Nashik रोड कारागृहातून अबू सालेमला कडेकोट बंदोबस्तात भारतातील एक मोठ्या शहरात हलवलं. मध्यरात्री रेल्वे स्टेशनसह जेल रोड परिसराला आलं होतं छावणीचं स्वरूप. सालेमला उद्या कोर्टात हजर केलं जाणार. लोकसभेत अनुराग ठाकूर आणि राहुल गांधींमध्ये खडाजंगी. स्वतःची जात माहिती नसणारा जातीय जनगणनेची भाषा करतो, अनुराग ठाकूर यांची टीका. तर कितीही शिवीगाळ करा, जातीय जनगणना करायला लावणारच, राहुल गांधींचं प्रत्युत्तर. लोकसभेत राहुल गांधींची जात विचारल्यानंतर काँग्रेस आक्रमक. आज देशभरात आंदोलनाची हाक, काँग्रेस रस्त्यावर उतरणार. मातंग समाजाच्या कल्याणासाठीच्या आरटी संस्थेचं आज उद्घाटन होणार. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार राहणार उपस्थित. काही मागासवर्गीय संस्थांकडून आरटीला विरोध. सर्व सहन करून जिद्दीनं उभा, आता राजकारणात मी राहीन किंवा फडणवीस, उद्धव ठाकरेंचा थेट इशारा. तर विधानसभा प्रचारात उरली सुरली गुरमी उतरवणार, मोदींनाही ठाकरेंचं आव्हान. ठाकरेंच्या धमक्यांना भीक घालत नाही, महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला वक्तव्य न शोभणारी, भाजप भाजप नेत्यांचं जोरदार प्रत्युत्तर. तर प्रसाद लाड यांनी ठाकरेंचं आव्हान स्वीकारलं. विधानसभेपूर्वीच महायुतीमध्ये बंडखोरीचे संकेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या आभा पांडेंकडून पूर्व Nagpur मधून निवडणुकीची तयारी. भाजपाचे खोपडे याच मतदारसंघातून तीन वेळा आमदार. पूजा खेडकरचं I S पद रद्द, भविष्यात परीक्षा देण्यासही बंदी, नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाई. पूजा खेडकर प्रकरणी युपीएससीचा निर्णय. आपला दवाखान्यात रोज येतात केवळ पाच रुग्ण, संस्थेचं बिल देण्यातही अडचणी, हायटेक संकल्पना राहिली कागदावरच. कोल्हापूरचा सुपुत्र स्वप्नील कुसळेची पन्नास मीटर मीटर रायफलच्या फायनलमध्ये धडक, ऑलिम्पिकमध्ये पदकाची अपेक्षा उंचावली.